नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. आज आपण ख्रिसमस नाताळविषयी सांगणार आहे. आता पंचवीस डिसेंबरला ख्रिसमस नाताळ असतो. ख्रिसमस नाताळ म्हणजे बऱ्याच लोकांना माहिती नसतो की ख्रिसमस नाताळ म्हणजे काय असतो. ख्रिसमस नाताळ म्हणजे हा एक ख्रिश्चन धर्माचा सण असतो. पंचवीस डिसेंबरला येशू ख्रिस्त यांचा जन्मदिवस मानला जातो. त्याला काय काय तयारी केली जाते. ख्रिश्चन लोक खूप मोठा साजरा करतात. रात्रीच्या बाराला जाऊन चर्चमध्ये मेणबत्त्या लावतात, शुभेच्छा देतात. तर आपण आता ह्या सगळ्या गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ख्रिसमस नाताळ म्हणजे येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस. त्या जन्मादिवशी काय काय केले जाते. ख्रिश्चन धर्माची लोक घराची सजावट करतात. घरामध्ये पणत्या, लाईटिंगच्या माळा, दिवे किंवा फुलांनी घर सजवलं जातं पूर्ण. आणि प्रत्येक ख्रिश्चन लोक काय करतात, ट्री, ख्रिसमस नाताळाला ट्री बनवतात आणि आपल्या घरामध्ये ठेवतात. दुसरी गोष्ट म्हणजे गोड पदार्थ करतात, फराळ. फराळामध्ये केक बनवला जातो. प्लम केक किंवा फ्रूट केक हा क येशू ख्रिस्तांना खूप आवडत असतो, म्हणून तो आवर्जून केक बनवला जातो. परत निवरी, करंजा. ख्रिसमस कुटुंबामध्ये दिवाळीप्रमाणेच ख्रिसमस साजरा केला जातो. कुसवार नावाचा एक फराळ असतो, म्हणजे तो लाडू असतो. चर्चमध्ये प्रार्थना कशी केली जाते. चोवीस डिसेंबरला मध्यरात्री चर्चमध्ये जाऊन मेणबत्त्या लावले जातात व एकमेकांना शुभेच्छा दिल्या जातात. नवी कपडे घालून जातात सगळीच लोक. आणि येशू ख्रिस्तांचा जन्म कुठे झाला, तर येशू ख्रिस्तांचा जन्म गोठ्यामध्ये झाला. गोठ्यामध्ये मग बरेच लोक काय करतात, घराबाहेर गोठा करतात, सारवतात गोठा, येशू ख्रिस्ताचा जन्म म्हणून देखावा करतात. आणि महत्त्वाची म्हणजे लहान मुलांना पंचवीस डिसेंबरला सांता म्हणजे भेटवस्तू देतो. सांता भेटवस्तू काय देतो? लहान मुलांसाठी सांता हे आकर्षण केंद्र असतं ते. काय सांता करतो लहान मुलांना? चॉकलेट, भेटवस्तू ह्या लपवून ठेवलेल्या असतात. आणि सांता हा एक माणूसच असतो. त्याने एक ख्रिसमस दिवशी एक रूप धारण केलेलं असतं सांताचं. मग सांता बुटामध्ये भेटवस्तू ठेवतो किंवा उशीखाली अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भेटवस्तू ठेवतो आणि ते मुलांना खूप आवडतं. हे सगळं झाल्यावर संध्याकाळी मेजवानी केली जाते. मेजवानीचे खूप पदार्थ असतात.
बिर्याणी असते, पुलाव असतो, परत चिकन केली जाते, व्हेज बिर्याणी, नॉ दम बिर्याणी असे वेगवेगळे प्रकार केले जातात. हे सगळं करून संध्याकाळी सगळी कुटुंब एकत्र बसून ख्रिश्चन लोक साजरा करतात. आणि हा सण मराठीतही साजरा केला जातो. मराठा धर्म काय करतात, आता प्रत्येक शाळेमध्ये ख्रिश्चन हा साजराच केला जातो. तर असा हा ख्रिश्चन धर्माचा सण असतो, एकदम दिवाळीसारखा असतो. त्यासाठी काय काय तयारी तयारी करतात, ख्रिसमस ट्रीसाठी लागणाऱ्या साहित्य दोन तीन दिवस अगोदरच आणून ख्रिसमस ट्री बनवला जातो. सांता किंवा भेटवस्तू, परत जेवणाचे काय पदार्थ बनवायचे ह्याचे प्लॅनिंग वगैरे सगळं केलं जातं. कपडे, परत चप्पल, बूट, मुलांना कपडे ही सगळीची खरेदी केली जाते. असा तर ख्रिसमस साजरा केला जातो. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करत जा. असंच रोज मी नवीन नवीन रोज एक व्हिडिओ घेत येईन आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओला. बाय.